आमच्याकडे हळद म्हणजे एक महत्त्वाचा कार्यक्रम असतो का तर आम्ही मांडवामध्ये हे लावतो, शॉवर लावतो मोठा.
मग तू लवकर कर, कारण की मी खूप एक्सायटेड आहे ही हळद बघण्यासाठी, कारण की आमच्याकडे एवढं काही नसतं, हळद लावतात फक्त. तुमच्याकडे जर एवढं काही.
आमच्याकडे रंगपंचमीची हळद असते.
बापरे,
Ready? नमस्कार, मी Nitish Chavan
नमस्कार, मी वैष्णवी पाटील.
आणि आमचं ब्राईड तुझी नवरी हे गाणं बिग हिट मीडियाच्या यूट्यूब चॅनलवरती आलेलं आहे.
येस, आणि वन डेमध्ये त्याचे 1 मिलियन ऑलरेडी झालेले आहेत. So thank you so much. पहिल्यांदा सगळं तुम्हा सर्वांना thank you so much. खूप भरभरून प्रेम देत आहे, अजून प्रेम द्या. आणि तुम्हापैकी कोणी जर ते गाणं पाहिलं नसेल तर लवकरात लवकर बिग हिट मीडियाच्या यूट्यूब चॅनलवरती जावा आणि नक्की बघा.
नक्कीच, एका दिवसात 1 मिलियन म्हणजे खूप मोठी अचिव्हमेंट आहे ती. सो कसं वाटतंय तुम्हाला त्याबद्दल आणि शूट करताना तुमचा एक्सपिरियन्स कसा होता?
काय गुलाबी साडीनंतर संजूचं हे पहिलं सॉन्ग आहे, त्यामुळं ते एक लोकांच्या मनात आहे ना की बाबा संजूचं आता कुठलं नवीन सॉन्ग येतंय, नवीन सॉन्ग येतंय, तर ते आमचंच आहे. आणि तिघांनी मिळून आम्ही एक छान प्रकारे त्याच्यामध्ये चांगलं काम करण्याचा प्रयत्न केला आहे आणि तो दिसतोय तुम्हाला, त्यामुळे ते लोकांना आवडतंय. आणि बघा ना तुम्ही, एका दिवसात 1 मिलियन म्हणजे
म्हणजे तो आम्हा सगळ्यांसाठी पण टास्क होता, कारण की गुलाबी साडी एवढा हिट झाला, त्यानंतरचा जो प्रोजेक्ट येणार तो ऑब्व्हियसली खूप चांगलाच पाहिजे.
हिट झालंय. हो.
सो आम्ही खूप लकी पण आहोत की नेक्स्ट सॉन्गमध्ये आम्ही आहोत, ब्राईड तुझी नवरी, आणि ते सॉन्ग हिटच आहे, आम्हाला माहितीच होतं, कारण की संजूने ते गायलेलं आहे. तर आम्हा लोकांना फक्त ॲक्टिंग खूप छान करायची होती, जी आम्ही केली आणि ते लोकांना खूप आवडती आणि वन डेमध्ये ते 1 मिलियन झालेलं आहे. सो
अनुभव काय सांगशील तू स्टेज सेटवरचा?
अनुभव तर खूप उत्तम आला, कारण की ॲक्टिंग तर मी नाही करत, पण बिग हिट मीडियामुळे मला बरंच ॲक्टिंग करायला मिळते, कारण की त्यांचं हे थर्ड सॉन्ग आहे ज्याच्यात मी आहे आणि ह्या सॉन्गमध्ये उत्तम ॲक्टर माझ्यासोबत होता. सो हे माझ्यासाठी पण टास्क होतं, कारण की ॲक्टिंग मी कधी केलेली नाही आहे, पण ह्यांनी मला खूप सारं गोष्टी सांगितल्या की ह्या अशा करायच्या, तशा करायच्या. मी त्याला डान्स सांगितला, सो त्यांनी मला ॲक्टिंग सांगितली, मी त्याला डान्स सांगितला. संजूने आम्हाला काही नाही सांगितलं, पण संजूने डान्स खूप उत्तम केला आहे आमच्या सेटवर आणि खूप मस्ती पण केलेली आहे आम्ही. आणि नाईट शूट असल्यामुळे खूप एन्जॉय, खूप खूप धमाल केली,
खूप धमाल मस्ती केली आणि नाईट शूट असल्यामुळे कसं आपल्याला एक एका टाईम नंतर आपल्याला एक कंटाळा येतो किंवा एक झोप यायला लागते, पण असं कुठेच वाटलं नाही ओव्हरनाईट की आम्ही कंटाळलो किंवा दमलोय. कधी शूट झालं कुणालाच कळलं नाही, त्यामुळे एवढं भारी झालंय शूट हे.
खूप खूप मजा आली.
बरं, हळदीचं सॉन्ग आहे, तुमच्या लाईफमध्ये किंवा तुमच्या फ्रेंड्स फॅमिलीमध्ये तुम्ही हळद अटेंड केली असेल, तिथले काही असे किस्से घडलेत का?
किस्से तर खरंच खूप घडलेत. माझ्या भावाचं लग्न होतं, पण मला हळद खेळायला एवढी आवडत नाही, कारण की खूप येल्लो येल्लो होतं, पण मज्जा येते. पण आत्ता ज्यांचं पण लग्न असेल तेव्हा अजून मजा येईल, कारण की माझं स्वतःचं गाणं आहे. सो मी ते लावून मी स्वतः हळद लावू शकते, खेळू शकते. सो आत्ता जास्त मजा येऊ शकते.
म्हणजे त्या हळदीमध्ये हिला स्पेशल ट्रीटमेंट मिळणार.
येस, स्पेशल ट्रीटमेंट मला भेटू शकते, कारण की माझं स्पेशल हळदीवर एक सॉन्ग आलं आहे ना, त्याच्यामुळे.
सो आमच्याकडे हळद म्हणजे एक महत्त्वाचा कार्यक्रम असतो. का तर आम्ही मांडवामध्ये हे लावतो, शॉवर लावतो मोठा, आणि याच्या नॅचरल कलर असतो ना पिवळा, त्याची आम्ही पोती आणतो. मोठमोठे आपले हे असतात पाण्याचे बॅरेल, ते हे सगळं घेऊन आम्ही खूप मोठ्या प्रकारे हळदी घेतो. त्यामुळे एक महत्त्वाचा कार्यक्रम असतो आणि लग्न कोणाचं आले की बस आम्ही त्याच्यातच खुश असतो की बाबा हळद खेळायला मिळणार आहे.
मग तू लवकर कर, कारण की मी खूप एक्सायटेड आहे ही हळद बघण्यासाठी, कारण की आमच्याकडे एवढं काही नसतं, हळद लावतात फक्त. तुमच्याकडे जर एवढं काही बापरे.
आमच्याकडे रंगपंचमीची हळद असते.
बरं, आता वैष्णवीने सांगितलंच आहे की नितीशच्या लग्नाला तिला यायचं आहे.
हो,
नितीश, कधी मुहूर्त कधी आहे का लवकर या वर्षात?
हे जरा गाणं हिट होऊ दे अजून जरा <laughs> 5 मिनिट
नाही नाही नाही, हे गाणं आहे ना जोपर्यंत ट्रेंडिंगला आहे तो तेवढ्यात हा लग्न करणार, कारण की ती त्याच्या लग्नात हेच गाणं वाजणार आहे. हो की नाही?
येस, बिग हिट होऊ दे हे गाणं, मग मी लग्न करतो.
आणि वैष्णवी रेडीच आहे डान्स करायला या
हा म्हणजे काय,
नक्कीच नक्कीच
गाण्यावरती.
तिला पहिला फोन असेल की बाबा ये डान्स शिकव आम्हाला.
बरं वैष्णवी, नितीशला किती ओळखतेस तू या गाण्याव्यतिरिक्त अजून की आधीपासून ओळखत होतीस?
नक्की. ॲक्च्युली नाही, आम्ही एवढं ओळखत नाही एकामेकांना. आम्ही 2021ला एक मेसेज केलेला इन्स्टावर की आपण कोलॅब करूयात वगैरे, पण त्यावेळेस काही ते मुहूर्त लागला नाही, कारण की हा एवढा उत्तम छान मुहूर्त लागणार होता त्याच्यामुळे. सो आम्ही फेस टू फेस फक्त ह्या गाण्यामध्येच भेटलेलो आहोत, पण ते 2 दिवसात आम्ही एकामेकांना खूप छान ओळखलं आणि एक मैत्री पण खूप छान झाली आहे.
हो, छान मैत्री झाली आमची, असं वाटलंच नाही की पहिल्यांदा भेटतोय आणि पहिल्यांदा काम करतोय.
येस.
सो आता हळदीचं गाणं आहे. सो जर तुला सांगितलं की नितीशसाठी एखादी मुलगी शोधायची तर त्याच्यामध्ये क्वालिटी काय बघशील तू?
अरे बापरे, मुलगी ऑलराऊंडर पाहिजे, फौजी, कारण की ह्याला जरा फौजी सगळे म्हणतात आणि त्याच्यात पण ती क्वालिटी आहे. सो फिट हवी आहे, ब्युटिफुल हवी आहे, आणि काय काय हवं आहे सर तुम्हाला अजून? ऑलराऊंडर हवी आहे बस.
नितीश?
तुम्हाला माझ्यासाठी कसं?
तिच्यासाठी उत्तम डान्सर आणि हिची बडबड सहन करणारा पाहिजे मेन म्हणजे.
हा बोल. ओके, अजून?
हा, बस दोनच.
हे ऑब्व्हियसली सगळ्या मुली बडबडच करतात, मग छान वाटतं ते.
हो, छान वाटतं की मग छान वाटणारा पाहिजे.
<laughs>
आणि येस,
बस.
बरं, नितीश आता पोलखोल करतोच आहे की जास्त बडबड तिची असायची सेटवरती शूटिंग करताना वगैरे?
तुम्हाला दिसत नाही का आता इंटरव्ह्यू मध्ये कोण जास्त बडबडतंय? त्यामुळे ती पण मला काय तिचं हे नाहीये, पण ते हा तो माझा मला काय त्याच्याबद्दल ऑब्जेक्शन नाहीये की खूप बडबडते.
काय काय काय,
It's okay.
पण सेटवर मी अशी बडबडी होते, त्याच्यामुळे ह्या लोकांचा तो पूर्ण शूट छान, येस, पूर्ण रात्र गेली, शूट छान झालं, उत्तम झालं, एन्जॉय केलं ह्यांनी.
Yes, पूर्ण रात्र गेली ना.
सो माझ्यामुळे, कळलं?
ओके,
बरं, काही प्रँक वगैरे केले की नाही किंवा काही?
नाही, प्रँक वगैरे करायला आम्हाला काही वेळ भेटला नाही, कारण की आमच्यासोबतच प्रँक झाला.
प्रँक नाही केलं,
सूर्यदेव खूप लवकर आलेले आमच्या शूटमध्ये. आमचं नाईट शूट असल्यामुळे गडबड झाली जरा.
सगळं नाईटचं शूट होतं त्यामुळं सूर्य लवकर आला.
येस येस, आणि मज्जा फक्त तेवढं शूटमध्येच केली, बाकी एक्स्ट्रा आम्ही काही करू नाही शकलो. टाइम खूप कमी होता आमच्याकडे.
बरं, तुम्ही नाचलातही खूप सुंदर आहात, कारण आम्ही व्हिडिओ बघतो आहोत. सो संजूलाही नाचवलंय तुम्ही, त्याचा नाचण्याचा एक्सपिरियन्स किंवा त्याला काही असं स्टेप्स वगैरे येते की कठीण जात होतं किंवा काही असं?
नाही नाही, संजूला स्टेप तुम्ही सांगणं खूप कठीण आहे, कारण की डान्स आहे.
त्याचा एक स्वतःचा एक वैयक्तिक डान्स आहे.
येस, संजू डान्स.
हा, संजू डान्स म्हणता येईल त्याला, की तो वेगळ्या प्रकारेच डान्स करतो, की शेवटी आम्हाला ते फ्रिकआउट करायचं होतं, एक गणपती डान्स करायचा होता आणि ह्याचं एक काहीतरी वेगळंच चाललं होतं, तर त्याला बघून आम्ही खूप हसत होतो आणि ते एक्सप्रेशन त्या गाण्यामध्ये आलेले.
वेगळं चाललेलं. हो, आणि गाणं वेगळीकडे, ह्याचं गाणं वेगळं वाजत होतं तोंडातून, हा हो असं वेगळं चाललेलं.
हा.
संजूला आपण कोणी ट्रेन नाही करू शकत, त्याचा वेगळा संजू डान्स आहे.
बरं वैष्णवी, तू या लेबलमध्ये 3 गाणी केलेली आहेस आणि नितीश, तू आता फर्स्ट गाणं आहे तुझं ह्या लेबलचं. जेव्हा तुला कळलं किंवा तुम्हाला दोघांना कळलं की एक गाणं करायचं आहे आपल्याला आणि संजू त्याच्यामध्ये त्याचं गाणं आहे वगैरे ते, सो तुमची पहिली रिॲक्शन काय होती?
मी संजू बरोबर जसं वैष्णवी बरोबर बोललेलो तसंच मी संजूला पण त्याचं एक कोणतं तरी गाणं आलं होतं, मला आठवत नाहीये, मी त्याला म्हणलं होतं की खूप छान झालं, सुंदर झालं गाणं. त्यावेळी आमचं बोलणं झालं होतं, तर तो म्हणला आपण काहीतरी करूया 2 वर्षापूर्वी. सो त्याच्यानंतर आत्ता डायरेक्ट मला असं कळालं की संजू आहे या गाण्यामध्ये, तर मी म्हणलं आणि वैष्णवी म्हणलं नाही म्हणायलाच नको, आपण लवकर करूया आणि गुलाबी साडी लेटेस्ट आत्ता ट्रेंडमध्ये आहे, तर आपण करायला काय हरकतच नाही. त्यामुळे मी लगेच हो म्हणालो.
सेम here, कारण की आता सध्या खूप ट्रेंडमध्ये आहे संजू आणि त्याचे गाणे ट्रेंडमध्ये काय, कारण की त्याचे गाणे खूप उत्तम आहेत, हर एक लिरिक्स पण खूप छान आहे. आणि हे गाणं पण आम्हाला जेव्हा पाठवलं तेव्हा मी ऐकलं, तेव्हा मी नाही बोललेच नाही, मी म्हटलं करायचंच आहे. आणि मला आठवतंय संजू बोललेला की त्याने विचार केलेला माझ्यासाठी नऊवारी साडी जे त्याचं सॉन्ग आलंय, सो तेव्हा तो मला विचारणार होता, पण आमचं कॉन्टॅक्ट नाही झालं. शिट, it's ओके.
हेच नशिबात होतं आमच्या तिघांच्या हे गाणं, त्यामुळं हो असंच <laughs> मेसेजवर
येस, आम्ही म्हणजे एकामेकांना ओळखत होतो, पण तेव्हा तो मुहूर्त लागला नव्हता, कारण की हे एवढं छान गाणं येणार होतं, त्यासाठी वेट करत होते देव की तुम्ही तिघं एकत्र या, एकदम छान गाणं करा.
छान गाणं करा.
येस.
ओके. त्याचा प्रत्येक सॉन्ग एक रेकॉर्ड ब्रेक करणारा असतो, सो स्वतःचा रेकॉर्ड तो स्वतः तोडत असतो.
हो,
हा किती रेकॉर्ड ब्रेक होऊ शकतोय किंवा किती मिलियन क्रॉस करेल असं तुम्हाला वाटतंय?
आता तुम्हाला बघा ना, बिग हिट मीडिया नावातच बिग हिट आहे, त्यामुळे हे पण गाणं बिग हिटच होणार आहे. आणि जसं की तुम्ही म्हणाले की संजूचं प्रत्येक गाणी वेगळी असतात आणि छान असतात, खरंच त्याची गाणी मनापासून सांगतो की भारी असतात. आणि आता एक आपल्या याच्यामध्ये सॉन्ग इंडस्ट्रीमध्ये बघायला गेलं तर पंजाबी सॉन्ग खूप आपल्या ऐकण्यात असतात, तर संजू एक ट्रेंड घेऊन आलाय की तेवढेच आपण मराठी सॉन्ग प्रेक्षकांना तो ऐकण्यास भाग पाडतोय, त्यामुळे खूप छान वाटतंय मला.
आणि नक्कीच ट्रेंडिंगला जाईनच, कारण की वन डेमध्ये 1 मिलियन झालेलंच आहे ऑलमोस्ट.
1 मिलियन झालेला आहे.
येस, सो खूपच प्रेक्षकांना आवडते आणि हे पण सॉन्ग I hope so की खूप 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 जास्त हिट होईल.
येस,
नक्कीच व्हायरल होणार आहे हा खूप. Thank you so much आमच्याशी गप्पा मारल्याबद्दल आणि तुम्हाला खूप खूप शुभेच्छा.
thank you.
Thank you, thank you so much.